Rupesh chavan घर कुठे आहे? कोण आहे का?
कोण?
अं, तुम्हीच फोन केला होता ना मशीन रिपेअर करायचं ते.
होय होय, मीच केलता. या.
कुठं आहे मशीन तुमचं?
हो काय इथंच बॉक्स खाली.
उघडा की मग. काय झालंय?
काय टिपच बसत नाही अहो, धागासारखा कट होतोय.
जरा खोलून बघायला पाहिजे.
बाकी
अं, जरा खर्च आहे, सातशे रुपये होतील बघा.
सातशे?
हम्म, सातशे होतील.
सातशे लय होते त्या, तुम्ही लय सांगतायसा.
अहो तेवढं कामच तसं आहे तर.
कोण आहे?
मॅडम, तुम्ही फोन केलताय सकाळी तुमची मशीन बिघडल्या म्हणून.
तुम्ही पण आला साबी?
अहो मला सांगितलं तुम्ही येणार सांगितलं मी.
अहो तुम्ही लवकर फोन उचलला नाही म्हणून ह्यांना पण सांगितलं मी. बा तुम्ही पण तेवढं कसं काय होतंय ते.
कसं काय तुम्ही एवढ्या लांब ना आलोय आम्ही आणि तुम्ही यांना पण बोलवून घेतले का?
अहो, असू द्या हो. बघा तेवढं तुम्ही पण एकदा बघा ट्राय करून.
नाही मी करतो की, मला काय.
मग यांनी किती सांगितलं तुम्हाला?
यांनी सातशे रुपये सांगितले.
सातशे रुपये?
मग काय बघा की.
अहो कामच एवढं आहे, मशीन ते इम्पोर्टेड मशीन आहे.
अहो मी तुम्हाला तीनशे रुपये मध्ये करून देतो.
हो मॅडम, मी शंभर रुपयात करतो.
शंभर रुपये मध्ये? अहो का आपलं तुम्ही मार्केट लागला आपलं हे कमी करायला.
हो करतो ना. आम्हाला गिराईक महत्वाचं आहे बा.
अं,
आम्ही शंभर रुपयात करू शकतो.
असू दे मग, राहू दे, तुम्ही त्यांनीच करू देत.
तुम्ही आमचे
जावा तुम्ही.
तुम्हाला परवडते कसं हे शंभर रुपये मध्ये करायला?
परवडते, करतो आम्ही, आम्हाला काय.
मग करा मग.
हा मॅडम झालं बघा.
थांबा, आले आले बघू. बसली.
झालं ओके.
हो ओके झाले की. थांबा, तुमचं पैसे आमचं ह्यांनी बाहेर आहे ते. अहो यांचं पैसे द्यावं तेवढा. अहो यांचं शंभर रुपये देऊन टाका तेवढं.
ठीक आहे.
No, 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 no.
मिस्त्री थांबा की, चहा पिऊन जावा की.
कशाला चहा? चाललोय घरी मी, चहा पाहिजे.
अहो थांबा की मिस्त्री,
नाही, बसा, जाऊ द्या आम्हाला. एकतर गंडवलंय सा.
पुढच्या वेळी या बरं का.
नाही नाही, कशाला येते मी.